मराठी समाचार न्यूज 24 महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. विद्यापीठस्तरीय फेन्सिंग (तलवारबाजी) स्पर्धेत उद्यानविद्या महाविद्यालयाची कुमारी गौरी बुदुकले हिने द्वितीय पारितोषिक पटकावून दिली. महाविद्यालयाला यशाची शान. जळगाव जामोद कृषी महाविद्यालय, नागपूर येथे दि. 1 ऑगस्ट 2025 रोजी पार पडलेल्या डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ, अकोला अंतर्गत आंतरमहाविद्यालयीन फेन्सिंग (तलवारबाजी) या क्रीडा स्पर्धेत स्वातंत्र्यवीर गणपतराव इंगळे उद्यानविद्या महाविद्यालय, जळगाव जामोद येथील विद्यार्थिनी कुमारी गौरी बुदुकले हिने प्रभावी आणि कौशल्यपूर्ण कामगिरी करत द्वितीय पारितोषिक पटकावले. फेन्सिंग हा वेग, तंत्र, एकाग्रता आणि चपळतेचा खेळ असून या खेळात कुमार गौरीने आपल्या उत्कृष्ट कामगिरीची आणि मानसिक दृढतेची झलक दाखवली. या लढतीदरम्यान तिने प्रतिस्पर्ध्यांशी जिद्दीने सामना करत दुसरा क्रमांक मिळवून आपले क्रीडा सामर्थ्य सिद्ध केले. तिच्या या यशामुळे संपूर्ण महाविद्यालयाचा गौरव वाढला आहे. कुमारी गौरी हिने आपल्या यशाचे श्रेय आईवडील, महाविद्यालय व्यवस्थापन आणि सर्व सहकाऱ्यांना दिले. या स्पर्धेमध्ये प्राध्यापक कुमारी अनिता इंगळे यांनी मार्गदर्शन व संघ व्यवस्थापकाची भूमिका उत्तम प्रकारे पार पाडली. सातपुडा शिक्षण संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री कृष्णरावजी इंगळे, संस्थेच्या कोषाध्यक्षा डॉक्टर स्वातीताई वाकेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री नितीन सातव, महाविद्यालयाचे प्राचार्य प्राध्यापक योगेश गवई, प्राध्यापक वर्ग, क्रीडा अधिकारी व सर्व सहकाऱ्यांनी कुमारी गौरीचे विशेष अभिनंदन करत तिला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. कुमारी गौरी बुदुकलेने मिळवलेले हे यश इतर विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायक ठरेल, असे प्रतिपादन संस्थेचे पदाधिकारी आणि प्राचार्यांनी व्यक्त केले. मराठी समाचार 24 साठी नागेश भटकर, मुख्य संपादक.